नमस्कार, मी yogiraj AHERKAR पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजची पुणे शहरासाठी गंभीर बनलेली अवस्था म्हणजे पुणे शहरासाठी तब्बल साडेतीन हजार बसची आवश्यकता असताना पी एम पी एलच्या ताफ्यात फक्त सोळाशे बसेस धावत आहेत. त्यामुळे पुणेकर नागरिकांना, प्रवाशांना याचा खूप मनस्ताप होत आहे. पी एम पी एलच्या बसच उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे तुडुंब भरून बस वाहत आहेत. याचा फटका पी एम पी एलच्या चालकांना आणि वाहकांना देखील भरत बसत आहे. त्यामुळे पी एम पी एलच्या बस येण्यासाठी अजून किती प्रतीक्षा करावी लागणार आहे हेच कळत नाही. पूर्वी नऊशे बस येणार म्हणून जाहीर करण्यात आले, नंतर चारशे बस येणार म्हणून सा जाहीर करण्यात आले, आता तब्बल सातशे बस येणार असे जाहीर केले. पी एम पी एलकडून याची निविदा प्रक्रियासुद्धा पूर्ण झाली अशी सांगण्यात येत आहे. म्हणजे नव्या सातशे सी एन जी बसमधून प्रवास करण्यासाठी आणखीन किमान चार महिने वाट पाहावी लागणार आहे. यातील चारशे बस या कॉन्ट्रॅक्टवर म्हणजे भाडेतत्वावर असून तीनशे बस पी एम पी एलच्या स्वमालकीच्या असतील. सध्या या दोन्ही प्रकारच्या बससाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून वर्क ऑर्डर लवकरच निघणार आहे असे पी एम पी एल प्रशासनाकडनं कळवण्यात आले आहे. नव्या बस जूनपर्यंत दाखल होणार होत्या, मात्र लोकसभेच्या आचारसंहितेमुळे विलंब झाल्याचे पी एम पी एलचे म्हणणे आहे. आता वर्क ऑर्डर निघाल्यानंतर प्रोटोटाईप तयार केले जाईल, नंतर उत्पादन होईल. पी एम पी एच्या संचालक मंडळाच्या बैठकीत चारशे सी एन जी बस भाडेतत्वावर घेण्याची मान्यता मिळाली आहे. शंभर बस स्वमालकीच्या घेण्याचा निर्णय यापूर्वीच झाला होता. आणखीन दोनशे बस स्वमालकीचा निर्णय घेण्याचा नुकताच झाला. या बस बारा मीटर लांबीच्या असतील असे देखील सांगत आहेत. त्यामुळे पी एम पी एलचे अध्यक्ष व्यवस्थापक संचालक मंडळ दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांनी सांगितले की भाडेतत्वावरील आणि स्वमालकीच्या बस घेण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दोन महिन्यानंतरच काही बस दाखल होण्यास सुरुवात होतील. पी एम पीला सर्व बस मिळण्यास किमान चार महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. आणि यातून काय होणार तर तीन लाख पासष्ट हजार प्रवाशांची सोय होईल असे पी एम पी एल प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे. म्हणजे सी एन जीच्या एका बसमधून दिवसाला किमान सरासरी सातशे तीस प्रवाशांची वाहतूक होते. सातशे बसच्या माध्यमातून दिवसाला किमान पाच लाख अकरा हजार प्रवाशांची वाहतूक होईल. त्यामुळे प्रवाशांची सोय होणार आहे असे पी एम पी एलकडून सांगण्यात येत आहे.
सध्याची स्थिती अशी आहे की जाग्याअभावी अनेक प्रवाशांना रोजच उभे राहून प्रवास करावा लागतो. बसची संख्या वाढल्यास त्याचे प्रमाण कमी होईल, परंतु बस ह्या यायला पाहिजेत. पी एम पी एलच्या सातपैकी दोन ठेकेदारांची सेवा संपली आहे, त्यामुळे दोनशेहून जास्त बस प्रवासी सेवेमध्ये उपलब्ध नाहीत. साठ बसचे आयुर्मान जून महिन्यातच संपले आहे. सध्या एक हजार सहाशे बस प्रवासी सेवेत धावत आहेत. यातील साधारण साठ ते सत्तर बस रोज ब्रेकडाऊन देखील होत आहेत. त्यामुळे प्रवासी बस सेवेसाठी उपलब्ध बस संख्या कमी होते. त्यामुळे प्रवासी सेवा सुधारण्याची, बस संख्या वाढवण्याची अत्यंत गरज आहे. पण ही गंभीर दखल आता घेऊन पी एम पी एलने नवीन सातशे बस घेण्याचा ठराव केला आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे, परंतु बस मार्गावर आल्यानंतरच पुणेकरांना आणि पी एम पी एलच्या कर्मचाऱ्यांना देखील या सुटकेपासून म्हणजे त्यांना एक विश्वास बसेल की खरंच बस आल्यात आणि पुणेकर नागरिकांची सोय झालेली आहे. आता गणेश उत्सव चालू आहे. पी एम पी एलचे कर्मचारी दिवस रात्र हे मार्गावरती काम करतायत. चेकर त्याचबरोबर ऑफिस स्टाफ देखील मार्गावरती बस तपासणीसाठी उपलब्ध आहे. परंतु यांना सातवा वेतन आयोग हा पहिला हप्ता जाहीर झाला, परंतु तो काय अजून कोणालाही मिळालेला नाही. तो लवकरात लवकर मिळावा अशी अपेक्षा आपण आपल्या चॅनलमार्फत पी एम पी एल प्रशासनाकडे करू, कारण आश्वासनं खूप दिली जात आहेत पण याची पूर्तता होत नाही. त्याचबरोबर पी एम पी एलचा रात्रीच्या प्रवाशांना सेवा देण्याचा उत्तम हा पर्याय पी एम पी एलकडून देण्यात आला, परंतु कर्मचाऱ्यांना ओव्हरटाईम करताना फक्त त्यांनी रात्रभर जरी आठ तास पूर्ण काम केला, पण मार्गावरती बस जर का सहा तासच धावली असेल तर त्यांना सहा तासाचाच ओव्हरटाईम दिला जातो. दोन तास त्यांचा हा वाया जातोय. म्हणजे कोथरूड डेपो ते महानगरपालिका भवन अर्धा तासाची खेप असेल तर तो अर्धा तासच हा प्रवासादरम्यान पकडला जातोय. परंतु जर का गाडी वेटिंगला असेल नंबरला, म्हणजे पुढची बस भरल्यानंतर मागची बस जाणार, जर का त्या कालावधीमध्ये पुढे दहा ते पंधरा बसेस असतील, एक तास जर का लागला तर तो एक तासाचा ओव्हरटाईम मिळत नाही. त्यामुळं पी एम पी एलच्या कर्मचाऱ्यांची ही पिळवणूकसुद्धा प्रशासनाकडनं केली जाते असे म्हणावे लागेल. पाहूयात आता पी एम पी एलच्या बस ह्या कधी येत आहेत आणि पी एम पी एलच्या कर्मचाऱ्यांना न्याय देखील कधी मिळणार आहे. असेच विविध प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असे मी आवाहन करतो. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.